भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठी भाषिकांसाठी एका वेगळ्या राज्याची मागणी जोर धरू लागली. या मागणीतूनच एक प्रचंड मोठी चळवळ उभी राहिली, जिने अनेक वर्षांच्या संघर्षानंतर एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याला जन्म दिला. चला तर मग समजून घेऊया संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा हा संपूर्ण प्रवास. तर झालं असं की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर संपूर्ण भारतात एकच विचार घुमत होता, एका भाषेसाठी एक राज्य. आणि ह्याच लाटेत मराठी भाषिकांच्या मनातही स्वतःच्या राज्याची कल्पना मूळ धरू लागली होती. पण हा प्रवास वाटतो तितका सोपा नक्कीच नव्हता. तो एक लांब आणि खूप खट्टर संघर्ष होता. तर मग पाहूया कसा होता हा संघर्षाचा प्रवास, काय होते यातले महत्त्वाचे टप्पे आणि त्यातील नाट्यमय घडामोडी. खरं तर प्रत्येक मोठ्या चळवळीची मुळं ही विचारांमध्येच रुजलेली असतात. संयुक्त महाराष्ट्राची कल्पनासुद्धा तशी अनेक वर्षांपासून विचारवंत आणि नेत्यांच्या मनात घोळत होती. हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे की ही कल्पना हळूहळू कशी पुढे गेली. म्हणजे बघा, एकोणीसशे अकरामध्ये न चिं केळकर यांनी एक साधा विचार मांडला होता. पुढे एकोणीसशे पंधरामध्ये लोकमान्य टिळकांनी भाषावार प्रांतरचनेची मागणी केली आणि मग एकोणीसशे शेहेचाळीस येता येता साहित्य संमेलनात आणि महाराष्ट्र एकीकरण परिषदेत हा विचार एका ठोस राजकीय मागणीत बदलला. जेव्हा जनतेची मागणी वाढली तेव्हा केंद्र सरकारने यावर विचार करण्यासाठी काही समित्या नेमल्या. पण झालं असं की या समित्यांचे अहवालच या चळवळीच्या मार्गातले सगळ्यात मोठे अडथळे ठरले, ज्यामुळे संघर्ष अधिकच पेटला. आणि गंमत म्हणजे जवळजवळ एक दशक फक्त समित्या आणि आयोग नेमण्यातच गेलं. आधी धार कमिशन, मग जेव्हीपी समिती आणि शेवटी फाजल अली आयोग. या सगळ्यांनी ह्या प्रश्नाचा फक्त अभ्यासच केला. इथेच इथेच खरा संघर्ष पेटला. धार कमिशनने तर काहीच तोडगा दिला नाही. जेव्हीपी समितीने भाषावार प्रांतरचनेचं तत्व मान्य केलं, पण ही योग्य वेळ नाही असं म्हणून विषयच टाळला. यामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप पसरला. पण खराच स्फोट झाला तो राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीनंतर, जेव्हा त्यांनी मुंबईला एका वेगळ्या द्विभाषिक राज्यात ठेवण्यास सांगितलं. त्या क्षणापासून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी आणखीनच प्रखर झाली. त्यावेळची जनभावना नेमकी काय होती हे शंकरराव देवांच्या या एका वाक्यातून अगदी स्पष्ट होतं. मुंबईशिवाय महाराष्ट्राची कल्पनाच कोणी करू शकत नव्हतं आणि त्यासाठी कोणताही त्याग करायची लोकांची तयारी होती. आता या लढ्यात दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. एकीकडे सर्व मराठी भाषिक प्रदेशांना एकत्र आणणारा एक राजकीय करार झाला आणि दुसरीकडे हा लढा आता खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरला होता.
नागपूर करार हा खरं तर एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. याच करारामुळे विदर्भ आणि मराठवाड्याला संयुक्त महाराष्ट्रात सामील होण्याचा विश्वास मिळाला. यात विकासासाठी समान निधी आणि नागपूरला उपराजधानीचा दर्जा देण्याची हमी होती. यामुळे सर्व मराठी भाषिक प्रदेश एकत्र आले. ही चळवळ फक्त नेत्यांची नव्हती, अजिबात नाही. यात सामान्य जनता उतरली होती. आचार्य अत्रेंनी मुंबई महापालिकेत ठराव मंजूर करून घेतला, तर सामान्य लोकांनी संपात भाग घेतला. आणि विशेष म्हणजे सुमतीबाई गोरे, दुर्गा भागवत यांच्यासारख्या अनेक महिला या आंदोलनात आघाडीवर होत्या. आता आपण चळवळीच्या त्या टप्प्यावर आलोय जिथे सगळ्या शक्ती एकत्र आल्या आणि या लढ्याला एक निर्णायक वळण मिळालं. पण यासाठी एक खूप मोठी किंमत चुकवावी लागली. सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न ही तारीख महत्वाची आहे, कारण याच दिवशी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. आणि या समितीचं वैशिष्ट्य काय होतं माहितीये? यातले नेते कम्युनिस्ट, सोशलिस्ट, शेतकरी कामगार पक्ष, वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र आले होते. कॉ डांगे, एस एम जोशी, आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे यांसारख्या दिग्गजांनी या लढ्याला एकसंध नेतृत्व दिलं. आणि मग तो क्षण आला जेव्हा सरकारने स्पष्ट केलं की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. झालं. लोकांच्या संतापाचा अक्षरशः स्फोट झाला. संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलनं सुरू झाली. या आंदोलनादरम्यान सरकारच्या गोळीबारात एकशे सहा आंदोलक शहीद झाले. त्यांच्याच बलिदानाच्या स्मरणार्थ मुंबईतल्या फ्लोरा फाउंटेनजवळ हुतात्मा स्मारक उभारण्यात आलं आहे. एकशे सहा हा आकडा फक्त एक संख्या नाहीये, तो त्यागाची आणि संघर्षाची आठवण आहे. एवढ्या मोठ्या त्यागानंतर, एवढ्या संघर्षानंतर अखेर तो क्षण आलाच जेव्हा लोकांच्या इच्छेपुढे सरकारला झुकावं लागलं. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुका म्हणजे जणू काही कौलच होता. जनतेनेच कौल दिला होता. या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला प्रचंड मोठं यश मिळालं. निकाल अगदी स्पष्ट होते. जनतेला द्विभाषिक राज्य नको, तर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रच हवाय. निवडणुकीतल्या विजयानंतर तर घटनांना एकदम वेग आला. एकीकडे चळवळीचा दबाव होता, दुसरीकडे इंदिरा गांधींची भूमिका अनुकूल ठरली आणि अखेरीस संसदेत मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर झाला. महाराष्ट्र राज्याचा मार्ग मोकळा झाला. आणि मग एक मे एकोणीसशे साठ तो ऐतिहासिक दिवस उजाडला, ज्या दिवसाची अनेक वर्ष लोक वाट पाहत होते. महाराष्ट्र राज्याचा जन्म झाला. आणि या नव्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली यशवंतराव चव्हाण यांनी. इथून एका नव्या युगाची सुरुवात झाली. ही फक्त एका राज्याच्या जन्माची गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे लोकांच्या एकजुटीची, त्यांच्या दृढनिश्चयाची आणि बलिदानाची. आणि आज विचार करण्यासारखी गोष्ट हीच आहे की ज्या स्वप्नांसाठी ही चळवळ झाली, तो वारसा आजच्या महाराष्ट्रात आपण किती जपला आहे.